नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काळ काम वेगवरील एक प्रश्न घेऊन आलेलो. एक प्रश्न पाहू काय आहे तर ए हा एक काम बारा दिवसात करतो, बी हा तेच काम वीस दिवसात करतो आणि सी हा तेच काम तीस दिवसात करतो. ए ने तीन दिवस काम केले व तो सोडून गेला. त्यानंतर बी ने आठ दिवस काम केले व तोही सोडून गेला. तर उरलेले काम सी किती दिवसात करेल आणि संपूर्ण काम करायला तिघांना एकूण किती दिवस लागलेत असं विचारलेलं आहे. तर या प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे काय करावं लागतं. ए चे बारा दिवस, बी चे वीस दिवस आणि सी चे तीस दिवस, हे तिघांचे जे मिळून दिलेले दिवस आहेत ते घेऊन त्यांचा लसावी काढावा लागतो. लसावी म्हणजे ते जे काम करतात ते काम कोणतं आहे ते असतं. ठीक आहे, बारा वीस तीस यांचा लसावी आहे साठ. आता असं गृहीत धरायचं असतं की ते तिघे जण मिळून जे काम करतात ते काम आहे साठ वस्तू बनवण्याचं. आता साठ वस्तू बनवण्याचं काम ए हा व्यक्ती किती दिवसात करतो? बारा दिवसात करतो. तर एका दिवसाला तो पाच वस्तू बनवत असणार. बी किती दिवसात करतो? वीस दिवसात करतो. तर एका दिवसाला तो तीन वस्तू बनवत असणार. सी किती दिवसात करतो? तीस दिवसात करतो. म्हणजे एका दिवसाला तो दोन वस्तू बनवत असणार. तिघे जण मिळून एका दिवसाला किती वस्तू बनवतात? तर या तिघांची बेरीज म्हणजे किती दिवस किती वस्तू बनवत असणार? दहा वस्तू बनवत असणार. आपल्याला विचारले काय, ए ने तीन दिवस काम केले, बी ने आठ दिवस काम केले व ते दोघं पण सोडून गेले, उरलेले काम सी किती दिवसात करेल असं विचारले आहे. तर ए ने तीन दिवसात केलेले काम, ए एका दिवसात पाच वस्तू बनवतो, त्याने तीन दिवसात एकूण पंधरा वस्तू बनवलेले असणार. ठीक आहे, ए बी ने आठ दिवस काम केले, बी चे आठ दिवसाचे काम एका दिवसात तो तीन वस्तू बनवतो, आठ दिवसात त्याने चोवीस वस्तू बनवलेल्या असतील. या दोघांनी मिळून जे केलेलं काम आहे पंधरा आणि चोवीस, एकोणचाळीस वस्तू बनवण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे. उरलेलं काम किती आहे? साठ वस्तू बनवण्याचं काम होतं, दोघांनी एकोणचाळीस वस्तू बनवल्यात, उरलेल्या वस्तू आहेत एकवीस. ठीक आहे, तर ह्या एकवीस वस्तू बनवण्याचं काम करायचंय सी ला. सी एका दिवसात दोन वस्तू बनवतो, तर एकवीस वस्तू बनवायला त्याला किती दिवस लागतील? दहा पूर्णांक एक छेद दोन दिवस लागतील. ठीक आहे, दहा पूर्णांक एक छेद दोन दिवस काय करणार त्याला सी ला उरलेले काम करायला लागणारा वेळ आहे. ठीक आहे मित्रांनो, आता सोबतच आपल्याला काय विचारलंय, संपूर्ण काम करायला एकूण किती दिवस लागले? तर पहा, ए ने तीन दिवस काम केले, बी ने आठ दिवस काम केले आणि सी ने उरलेले काम दहा पूर्णांक एक छेद दोन दिवसात केले, म्हणजे दहा पूर्णांक एक छेद दोन दिवस. या तिघांची बेरीज म्हणजेच काय असणार आहे, आपलं हे संपूर्ण काम करायला लागलेले एकूण दिवस असणार आहे. आठ आणि तीन अकरा, अकरा आणि दहा एकवीस, एकवीस पूर्णांक एक छेद दोन दिवस हे संपूर्ण काम संपायला लागलेले दिवस आहेत. ठीक आहे मित्रांनो, समजलं असल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.